नमस्कार शेतकरी बंधूंनो, 17/7/2025, वार गुरुवार. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती म्हणजे गुरांचा बाजार, जनावरे बाजारात, गायींच्या बाजारात आलेलो आहे. तर बाजारात आपण गायींचे रेट जाणून घेणार आहे व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर व्हिडिओ सुरू करूया शेतकऱ्यांना भेटून. हो, नमस्ते.
नमस्ते.
काय रेट आज, काय बाजार कंडिशन काय गायींची?
गायांची कंडिशन भरपूर गाय आणले ती.
भरपूर आणले. किती आणले आहेत आपण?
15 गाय आहे ते.
बर, कुठं आहे 15? हे का?
हा, हे गाय.
हे गाभण आहेत पूर्ण ना?
सगळ्या गाभण आहे. हे दोन गाय येलेले आहेत. आता 22 ह्या कालवडीला आता 9-9 लिटर भरते, ह्याला 22 लिटर दूध भरतंय, 11-11, 22 लिटर.
बर बर ही चांगली पहिल्यावर दिसते.
हा, दुसरं येत आहे, दुसरं.
दुसरे येताची आहे का?
हा, दुसरं.
आणि
ती पहिलं आहे, दोन दात.
बर, दोन दात आहे का?
हा, दोन दात पहिलं.
बर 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 हिला किती महिना चालू?
आता ही येलेली आहे.
होय.
येली आहे.
बरं, कितीपर्यंत सोडायची?
आता ही 80 पर्यंत सोडायची.
80पर्यंत?
80 पर्यंत सोडायची.
पण दुधाचा रेट कमी असल्यामुळे तरी फटकाच आहे किती मला एक प्रकारे.
हा, दुधाचा रेट कमी असल्यामुळे फटका बसतो, नाही तर मग ही लाखाच्या वर जाते.
लाखाच्या वरती. आपण कुठनं आलाय?
आसू.
असं पवारवाडी का?
आसू पवारवाडी.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. पडेल कितीला द्यायची आहे काय?
पडायली 1,25,000 रुपयाला द्यायची.
1,25,000ला.
आता 22 लिटर, 11-11, 22 लिटर दूध पिळून घ्यायचं.
दोन टाईम?
दोन, सकाळ संध्याकाळ दोन टायमिंगचं 22 लिटर दूध पिळून घ्यायचं.
बर.
हा.
गॅरंटेड?
गॅरंटेड, गॅरंटेड पिळूनच देणार आता तुम्हाला.
1 लाख 25ला सोडायचे आहे.
25,000.
मित्रांनो, अशा प्रकारे त्यांना 1,25,000ला गाय सोडायची आहे. त्यांचं गाव आसू पवारवाडी. कॉन्टॅक्ट नंबर काय आपला काय?
9503038234.
ठीक आहे. आता हे कुठे, हे किती येताचे?
ही तिसऱ्या येताची आहे.
हां.
जातीला कमी टक्केवारी, पण दूध ह्याचं फॅट डिग्रीला एक नंबर गाय राहते.
बर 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 कितीपर्यंत सोडायचे?
ही 80ला सोडायची.
80ला का?
80ला, ही बी 80ला सोडायची.
बर, ठीक आहे ठीक आहे. पुढची?
आदत आहे वासरू. आदत वासरू, दात लावलं नाही वासरू.
बर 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 चांगल्या तब्येत आहे गुरांच्या.
चांगली तब्येत.
पडायली पहिल्या पहिलं आहे का?
हा, हे दुसरं येत आहे.
दुसरे येताची ही काय सोडायची?
दुसरे येताची. हे 65,000 रुपये.
65ला?
65ला.
बर बर हे?
ही 60ला सोडायची.
60ला का?
हा सर.
याला किती महिने चालू आहे?
आता एक 8 दिवसा आली ती.
8 दिवस आले का? हे?
ही 75,000 रुपये.
75ला का?
75, हा.
किती दूध देते दोन टाइम?
ही 20 लिटर 10-10 पिळते, 10-10, 20 लिटर.
बर बर हां. हे कालवड?
ही पहिला रॉय.
पहिला रोय हा.
ही 60 पर्यंत सोडायची.
60 पर्यंत का? तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण त्यांच्या तोंडून रेट जाणून घेतलेला आहे. 65, 1,25,000, 60,000, 70,000. ज्या गायींच्या क्वालिटी बघून, सर्व बघून, रेट बघून ठरले जातात गायींच्या क्वालिटी बघून. तुम्ही बघताय गुरुवार आज बारामतीमध्ये गुरांचा बाजार भरला आहे खूप. सकाळचे 6, 6:30, 6 वाजता झालेले आहे. इथे मोठ्या प्रमाणात गुरांची आवक आलेली आहे आज. तुम्ही बघताय चारी बाजूला मोठ्या प्रमाणाने आजूबाजू शेतकरी इथं विक्री, खरेदी विक्रीसाठी येत असतात, व्यापारी, शेतकरी.
आणि या बाजारात कालवडी, जर्सी गाय लाखा सव्वा लाखापर्यंत गुरं विक्रीसाठी आलेले आहेत. हो, नमस्कार.
नमस्कार.
काय आज कंडिशन बाजाराची?
आजची बाजारची कंडिशन चांगली आहे. रेट बी कमी झालाय, मागच्या आठवड्यापेक्षा आज कमी झालाय रेट.
कसं काय तुझा मग दूध नाही म्हणून दर कमी आलं का?
पाऊस नाही, गिराईक आज जरा थोडं कमी आलं. पाऊस कमी आहे ना तेलंगणा, थोडं जरा पाऊस, गिराईक कमी आलं जरा तिकडून.
बरं, बरं, ठीक आहे, ठीक आहे.
रेट कमी झाला, चांगल्या गाय भेटते.
तुम्ही इथं आज तुम्ही आणले गुरं? कुठले आणलेले? बरं, काय रेट कसं आहे आज काय मार्केटचं?
काय म्हणतो?
रेट कसा आहे म्हणलं आज बाजार?
बघून हिशोबाने आपल्या.
बघून हिशोबाने. हा, किती आणले आपण विक्रीला?
दुधाचा दर पाण्याच्या भावासारखं ठेवलाय म्हणलं.
हा, कसं काय दर रेट असणार गुरांना एवढं आहे. नमस्ते बाय. गाभण आहे का पहिलं? होय, कितीपर्यंत सोडायचे? 80,000. किती महिना चालू आहे? नववा आहे. हो, नमस्कार. कसा आहे काय बाजार आज? मित्रांनो, अशा प्रकारे बारामतीचा गुरांचा बाजार भरत असतो. हो, नमस्ते. काय रेट कसा आहे बाजार काय आज?
बाजार आता भरतोय सकाळ.
भरतोय हा, तरी हाय बरं म्हणायचं का किमती बघून कशा गुरांच्या काय आज? तरी असा ही आपण आणलेली आणि आपलीच आहे ना? बरं बरं, कितीपर्यंत सोडायचे काय? हा बरं, ठीक आहे. त्यांची आहे का? हो, नमस्ते. नमस्कार म्हणलं. हे गाभण किती आहे महिना?
मित्रांनो, आज आवक वाढत चाललेली आहे. दुधाला खूप दर कमी असल्यामुळे तरीही लोक, व्यापारी, शेतकरी इथे खरेदी विक्रीसाठी येत असतात. बारामतीमध्ये आजूबाजूच्या जिल्ह्यातील लोक इथे नेहमी येत असतात. तर मी पाहू शकता तरी खूप बऱ्यापैकी चित्राभाऊ विक्रीसाठी जनावरे बारामतीत आलेले आहेत कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये. तुम्ही बघताय व्हिडिओच्या माध्यमातून.
काहीतरी आपल्या
बघता मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून रेट जाणून घेतलेला आहे. मग सुरुवातीला काय रेट आहे, कशा प्रकारे रेट चालू आहे, कुठले कुठले बऱ्यापैकी गाभण जित्राबत विक्रीसाठी बारामतीत आलेले आहेत. तुम्ही गाई बघताय कशा प्रकारे आहे. मित्रांनो, अशा प्रकारे आपण रेट जाणून घेतलेले आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, लाईक करा, व्हिडिओला सबस्क्राईब करा आपल्या माहितीचा मार्ग या चॅनलला. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.